म्हणून सर्व जाती धर्माचे लोक या महाराष्ट्रातले आमच्या यवतमाळ वाशिमचे प्रामुख्यानं या ठिकाणी प्रवेशाच्या निमित्तानं आज आलो होतो आणि साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या निमित्तानं आता आम्ही पक्षाचं संघटन, पक्ष बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रामाणिकपणे सर्वजण या ठिकाणी कामाला लागलो.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही लोकसभेचे उमेदवार असल्याची सुद्धा चर्चा आहे.
नाही, लोकसभेचा अजून वाटाघाटी चालू आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी पवार साहेब आणि उद्धव साहेब हे बसतील आणि प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत सुद्धा चर्चा चालू आहे.
बूम खाली करा थोडं.
त्याच्यामुळे कोणाचीही उमेदवारी या ठिकाणी फिक्स झालेली नाही. जे काही उमेदवार आमच्या ज्या पक्षाच्या हिश्श्याला जातील, मग ते कोणत्याही पक्षाला गेली तरी आम्ही प्रामाणिकपणे या महाराष्ट्रामध्ये यवतमाळ वाशिमची कोणत्याही पक्षाला उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही प्रामाणिकपणे काम करून ते विजयश्री आम्ही खेचून आणू.
दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही अ, संजय राठोड यांच्या अ, अ, विरोधात तुम्ही उभे होते.
भावना गवळींचं आव्हान.
यावेळेस तुम्ही तयार आहात का अ, निवडणूक लढवण्यासाठी?
नाही नाही, पक्षप्रमुख जे आदेश देतील ते तर आम्हाला मान्यच आहे. पक्षप्रमुखाच्या बाहेर आम्ही पक्षप्रमुखाच्या बाहेर नाही, ते जे आदेश सांगतील त्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे काम करू.
थोडं बूम खाली कर ना. बघ ना, बूम बघ ना.
आदित्य आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे का? कारण एक वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांनी पोहरादेवीचा दौरा केला होता.
हो हो, पोहरादेवीला उद्धव साहेब आले होते, दिग्रसला सुद्धा आले होते आणि दिग्रसमध्ये सुद्धा त्यांची जाहीर सभा झाली होती. आता पक्षप्रमुखांनी सांगितलेलं आहे की यवतमाळ वाशिममध्ये ते प्रत्येक तालुक्यात जाणार आहेत आणि प्रत्येक तालुक्यात त्यांचा कार्यक्रम आम्ही आता निश्चित करणार आहोत आणि आम्ही साही विधानसभा मतदारसंघात त्यांचा दौरा राहणार.
ठीक आहे, thank you.
चला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.